तुमच्या गाई किंवा म्हशीला मस्टायटिस झाला हे तुम्हाला कसं कळेल? त्याची लक्षणं काय आहेत? जाणून घेऊयात. मस्टायटिस हा आजार जास्त दूध देणाऱ्या म्हणजेच दुधाळ जनावरांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. मस्टायटिसमध्ये कासेला सूज येते, कास गरम व कडक जाणवते. सुजेमुळे जनावरांना प्रचंड वेदना होतात. कासेत दूध साठून राहिल्यामुळे कासदाहाची तीव्रता वाढते. कासेला जंतूंचा संसर्ग झाल्यामुळे कासेमध्ये दुधाच्या स्वरूपात गाठी पडतात. या आजारात कासेला रक्तपुरवठा जास्त प्रमाणात होतो, ज्यामुळे रक्ताच्या गाठी सडावाटे बाहेर पडतात. दुधाळ जनावरांमध्ये दूध देणे बंद होते. कासेला सूज येते आणि कासेचे आकारमान वाढते, ज्यामुळे जनावरांना नीट चालता येत नाही. कासेला प्रचंड वेदना होतात, ज्यामुळे खाणे कमी होते आणि जनावराला ताप येतो. वेळीच उपचार न केल्यास कास दगडासारखी टणक बनण्याची शक्यता असते, ज्यामुळे बाधित सड पूर्णपणे बाद होते. त्यामुळे तुमच्या पण गाई किंवा म्हशीमध्ये ही लक्षणं आढळल्यास लगेचच उपचारास सुरुवात करा. आणि मस्टायटिस होण्याची नेमकी कारणं काय आहेत याबद्दल माहिती आम्ही पुढील भागात देणार आहोत. त्यामुळे पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करूनही नक्की कळवा.